जर तुम्ही पण माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो अशा टाईपचे कंटेंट जर बनवत असाल तर आत्ताच तुमचं चॅनल बंद करा, नवीन काहीतरी स्टार्ट करा. तर आता चला बघूया असे मी का बोलत आहे आणि मी कोणत्या कंटेंटबद्दल बोलत आहे. चला तर मग स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते the page पाथवेवर. तर मित्रांनो बघा, तुम्ही पण यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे आणि तुम्ही पण अशा प्रकारचं जर कंटेंट रन करत आहात तुमच्या चॅनलवर, तर तुमचं चॅनल कधीच आणि कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर असं का बोलत आहे मी, तर मी तो आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, यूट्यूबवर आपण तीन प्रकारचे कंटेंट रन करतो. एक म्हणजे स्क्रीनवरचे, म्हणजेच जे तुम्ही एज्युकेशनल व्हिडिओज बघ बघता तर त्यामध्ये असतं की तुम्ही तुमचा जो स्क्रीनवरचा असतो, स्क्रीनवर पी डी एफ वगैरे तुम्ही शिकवत असता इतरांना, तो एक कंटेंट झाला. एक झाला आपला long video, face to face video झाला आणि एक झाला शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही एक तर शॉर्ट क्लिप, शॉर्ट व्लॉग दाखवू शकता, शॉर्ट ट्रॅव्हलिंग दाखवू शकता किंवा कोणाचं तरी म्हणजे मोटिवेशनल व्हिडिओज वगैरे ते सगळं. बट आजकाल यूट्यूबवर काय चालू आहे की इन्स्टावरचे, फेसबुकवरचे सर्वकडचे कॉन्टेंट जमा करतात आणि यूट्यूबवर अपलोड करतात. अशाच म्हणजे मी खूप सारे चॅनल बघितले ज्यांचे थाउजंड सबस्क्रायबर पण कंप्लीट आहेत आणि फोर थाउजंडचा वॉच टाईम पण कंप्लीट आहे, तरी त्यांच्या चॅनलवर ॲप्लाय नावचं बटन, म्हणजेच मोनोटाईज करताना जे ॲप्लाय नावचं बटन येतं तर ते बटन आलेलं नाही आहे मित्रांनो. तर ते का, हे मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर कसं असतं ना, खूप लोकं काय करतात की म्हणजे क्रिएटर्स त्यांचा जे व्हॉईस असतं हे दुसऱ्याचं घेतात, व्हिडिओ दुसऱ्याचा घेतात आणि आपल्या चॅनलवर अपलोड करतात. त्यांना व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात, रीच चांगलं जातं. कोणाकोणाचं एका शॉर्टमध्ये त्यांचं चॅनल मोनोटाईजपर्यंत पोहोचतं, पण त्याला मित्रांनो काहीच अर्थ नाही आहे, काहीच अर्थ नाही आहे, कारण तो दुसऱ्याचा कंटेंट आहे. जरी यूट्यूब त्याच्यावर स्ट्राईक लावत नाही आहे आता. पहिले काय व्हायचं, पहिले यूट्यूब जर एखादा तुमचा व्हिडिओ असेल त्यावर स्ट्राईक लावायचं, ठीक आहे. पण आता तसं तुम्हाला काहीच येत नाही, काहीच नाही. तुम्हाला मेलसुद्धा येत नाही की तुम्ही रियूज कंटेंट आहात म्हणून. ते कधी येतं? मॉनिटाईजच्या आधी. आणि त्यावेळेस माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींना तुम्ही काही करू शकता का? काहीच करू शकत नाही, कारण तुम्ही ऑलरेडी एवढी मेहनत घेतलेली असते. आता एक हजार सबस्क्रायबर आणि four thousand watch time complete करण्यासाठी जवळजवळ कोणाला एक वर्ष लागतो. जर तुम्ही एक वर्ष तेच सेम सेम के केलं आणि एक वर्षानंतर कळालं की तुमची एवढी घेतलेली मेहनत पाण्यात गेली, तर ती काय फायद्याची? त्यामुळे आताच जागे व्हा आणि असे कंटेंट तुमच्या यूट्यूबवर अपलोड करणं सोडा. तर मी आता थोडं डिटेलमध्ये सांगते. आता बघा, जर तुम्हाला एखाद्याचा ऑडिओ आवडतोय, तुम्ही ऑडिओ घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. पण जो व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करणार हा तुमच्या मोबाईलमधला व्हिडिओ असलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा नेहमी.
एक तर व्हिडिओ तुमचा असला पाहिजे, नाहीतर ऑडिओ तुमचा असला पाहिजे. जर तुमचा ऑडिओ असेल तर व्हिडिओ दुसऱ्याचा असला तरी चालतो आणि जर व्हिडिओ दुसऱ्याचा असेल तर ऑडिओ तुमचा पाहिजे. म्हणजे वाईस वर्सा, एकतर तुमचा दोघांमधून काहीतरी एक तुमचं पाहिजे, ऑडिओ नाही तर व्हिडिओ. जर दोघं दुसऱ्याचं असणार तर तुमच्या चॅनलला काहीच उपयोग नाही. त्यानंतर अजून एक पॉईंट की खूप लोकांना जर समजा आता मी म्हणजे कुठली तरी रेसिपी मला अपलोड करायची आहे माझ्या चॅनलवर, तर मी काय करेन, यूट्यूब सर्चमध्ये जाईन, ती रेसिपी सर्च करेन आणि या महिन्यामध्ये टॉपला कोणती आहे ती बघेल, तिची थंबनेल डाउनलोड करेल आणि तीच थंबनेल जर माझ्या यू व्हिडिओला जर मी लावली, तिथे मला रियूज कंटेंट येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. पण माझं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. ही रियालिटी आहे यूट्यूबची. हे असे चॅनल मॉनिटाईज होत नाही आहेत, हे जागे व्हा तुम्ही पण. कारण काय आहे की यूट्यूबने क्रायटेरिया चेंज केलेला आहे, स्ट्राईक येत नाही, रियूज कंटेंट येत नाही, काहीच येत नाही, पण तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. तुम्हाला पण असं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आहात का या प्रॉब्लेममध्ये? जर असाल तर नक्की कमेंट करा, त्यावर आपण काहीतरी सोल्युशन नक्की काढू. मी खूप लोकांना सोल्युशन पण दिलेले आहेत, तर तुम्हाला सुद्धा मी देऊ शकते, तर तुम्ही सुद्धा कमेंट नक्की करा. आणि दुसरा एक पॉईंट, आता समजा तुम्हाला जर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचे, तुम्हाला काहीच ऑप्शन नाही, तुम्ही तुमचे व्हिडिओ फेस व्हिडिओ नाही रेकॉर्ड करू शकत, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ नाही रेकॉर्ड करू शकत, काहीच करू शकत नाही, तुम्हाला काहीतरी घ्यायचं आहे, तर तुम्ही काय करा, एखाद्याचा लॉंग व्हिडिओ आहे त्याच्यातून काहीतरी कट करा, दहा सेकंद नऊ सेकंद, तेच तेच रिपीट करा एक दोन वेळेस, तुमचा शॉर्ट व्हिडिओ बनवून तयार होईल आणि तुमचा ऑडिओ लावा. किंवा यूट्यूबवरती फ्री म्युझिक आहे, ज्याचा व्हिडिओ मी पुढच्या वीकमध्ये अपलोड करणार आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करताना बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला कॉपीराईट फ्री कसं म्युझिक लावायचे यूट्यूबवर हे सुद्धा मी शिकवणार आहे, तर ते पण तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर ते ऑडिओज तुम्ही लावा. आणि व्हिडिओ कुठून डाउनलोड करायचे हे सुद्धा मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते एकाच व्हिडिओमध्ये, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या. पण हा खूप महत्त्वाचा विषय आहे, यामुळे खूप जणांचे जे म्हणजे स्वप्न आहेत माझं चॅनल मॉनिटाईज होणार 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 आणि ते पाण्यात गेलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच सतर्क करते की असे कंटेंट कधीच यूट्यूबवर रन करू नका. तुम्हाला वाटतंय मी एवढे व्हिडिओ टाकले, दोनशे टाकले, तीनशे टाकले, पण मित्रांनो त्या व्हिडिओचा काय फायदा जर तुमचं चॅनल मॉनिटाईजच होणार नाही. सगळे बेसिकली सगळे कशासाठी करतात, पैशासाठीच करतात. कोणी असं नसतं की मला पैसा नकोय, मला फक्त टाकायचे टाकायचे, ठीक आहे, सगळे पैशासाठीच करतात, मॉनिटायझेशन मॉनिटाईज करण्यासाठीच करतात मित्रांनो. तर एवढं प्लीज समजून घ्या आणि आशा करते तुम्हाला कळलं असेल की मला काय बोलायचं आहे, की असे व्हिडिओ प्लीज बनवू नका. फक्त एवढं लक्षात ठेवा, ऑडिओ नाही तर व्हिडिओ तुमचा असायलाच पाहिजे. दुसऱ्याचा व्हिडिओ घेताय तर ऑडिओ तुमचा ठेवा, दुसऱ्याचा ऑडिओ घेताय तर तुमचा व्हिडिओ ठेवा. फक्त एवढा सिम्पल थिंग आहे. जर तुम्ही एवढं ठेवलं तुमचं स्वतःचं तर तुमचं कधीच कॉपीराईट येणार नाही, चॅनलसुद्धा मॉनिटाईज होईल आणि सर्व काही होईल. तर चला आता मित्रांनो व्हिडिओला एंड करूया. आता जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर please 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 channel subscribe करून घ्या. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत, तोपर्यंत बाय बाय.